जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही पेसा कंत्राटी भरती संदर्भात बघा बरेच उमेदवारांचे प्रश्न येत आहे, बरेच उमेदवार विचारपूस करत आहे. जर पेसा कंत्राटी भरती सध्या बघा होत आहे तर ज्या काही जाहिराती असेल तर त्या जाहिराती किती जिल्ह्यांचे येणार, म्हणजे ह्या ठिकाणी बघा ह्या संदर्भात जे काही पेसा जिल्हे आहे एकूण तेरा जिल्हे, तर त्या तेरा जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की जी PESA शिक्षक भरती सध्या सुरुवात झाली होती तर त्या पेसा शिक्षक भरती पवित्र प्रणालीमार्फत ऑफलाईन पद्धतीने सध्या बघा होत होती. तर त्याच्यावरती स्टे हा असल्यामुळे बघा जे काही पुढील प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा होत नाही आणि जवळपास जी हेअरिंग असणार आहे सतरा संवर्ग संदर्भात पेसाची तर ती आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या जवळपास पाच तारीख देण्यात आली आहे, पाच ऑगस्टला. तर त्या ठिकाणी बघा जेव्हा पाच ऑगस्ट येईल तेव्हा आपल्याला माहिती पडेल की नेमकी पुढील जी काही प्रक्रिया असेल ती नेमकी काय होणार. तर त्या संदर्भात बघा जे पेसा कंत्राटी संदर्भात जे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं तर ते पत्र आपल्याला माहिती आहे की पंधरा जुलैला सध्या इश्यू करण्यात आलं होतं. आणि हे पत्र कोणाला इश्यू केलं होतं तर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे ह्यांना सध्या प्रति म्हणून इश्यू करण्यात आलं होतं. आणि हे पत्र कोणी इश्यू केलं होतं तर जे काही आपले कक्ष अधिकारी आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने सध्या माननीय आयुक्त महोदयांना हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं. तर ह्या पत्रामध्ये जो विषय होता तर तो म्हणजे कंत्राटी संदर्भात, म्हणजे जे पेसा क्षेत्रातील एकूण ज्या तेरा जिल्हा येतात तर त्या तेरा जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याच्या उपाययोजनेसंदर्भात इथं स्पष्ट सूचनाही देण्यात आली होती माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना. त्यानंतर बघा पंधरा जुलै दोन हजार चोवीस नंतर सध्या माननीय आयुक्त महोदयांना हे पत्र इश्यू झाल्यानंतर जवळपास ज्या जिल्हा परिषदा होत्या तर त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या हे पत्र सध्या बघा पाठवण्यात आलं. तर ते पत्र म्हणजे माननीय आयुक्त महोदयांनी सध्या जे इतर ज्या काही जिल्हा परिषद होत्या तर त्या जिल्हा परिषद म्हणजे ह्या ठिकाणी दुसरं जे पत्र आहे तर ते पत्र बघा शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने म्हणजे एकोणावीस जुलै दोन हजार चोवीसला प्रति संपूर्ण जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहे जिल्हा परिषद, मग आपल्याला माहिती आहे की ज्या तेरा पेसा बहुल जिल्हे येतात त्याच्यामध्ये अहमदनगर, अमरावती, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, जळगाव, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, पुणे, ठाणे आणि यवतमाळ, तर असे हे एकूण तेरा जिल्हे येतात. तर अशा तेरा जिल्ह्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना हे जे पत्र आहे शिक्षण आयुक्तालयाच्या वतीने, म्हणजे ह्या ठिकाणी बघा शिक्षण आयुक्त मांढरे सरांच्या वतीने सध्या या ठिकाणी संपूर्ण जे काही झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांना हे पत्र सध्या एकोणावीस जुलैला म्हणजे जवळपास पंधरा तारखेला सध्या आयुक्त महोदयांना पत्र आलं आणि यांनी एकोणावीस जुलैला सध्या संपूर्ण जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांना पत्र हे इश्यू केलं. तर ह्या पत्रामध्ये जो विषय होता तो मागीलप्रमाणे राज्यातील पेशा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना, म्हणजे जे काही पुढील उपाययोजना असेल जाहिराती वगैरे देण्यासंदर्भात तर त्या संदर्भात सूचना हे देण्यात आल्या आहे. तर अशा सूचना या ठिकाणी जेव्हा दिल्या तर त्याच्यामध्ये जवळपास ज्या काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही कधीपर्यंत पूर्ण करायची आहे, तर इथं तुम्ही बघू शकता ते शाळांची तात्पुरती स्वरूपात कंत्राटी पद्धतीने म्हणजे पेसा क्षेत्रातील शाळेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात याव्या. सदर नियुक्त्या पुढील कार्यवाही ही एक महिन्यात पूर्ण करण्यात यावी. म्हणजे जी काही एक महिन्यामध्ये कार्यवाही सध्या पूर्ण करायची आहे कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात, तर त्या संदर्भात सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तर आता जवळपास ज्या काही जाहिराती नेमक्या कधी येतील, कारण जाहिरात ही तेरा जिल्ह्यांच्या सध्या जी जाहिरात आहे तर ह्या ठिकाणी दोन ते तीन जिल्हा परिषदेंच्या सध्या बघा जाहिराती सध्या आलेल्या आहे. तर त्या जाहिराती आपण बघूया, तर जेणेकरून किती पदं सध्या त्याच्यामध्ये येणार. तर आपल्या सर्वांना माहिती आहे का जी महत्त्वाची जी पहिली जाहिरात होती तर ती म्हणजे जिल्हा परिषद नंदुरबार संदर्भात जाहिरात होती. तर ती नंदुरबारची जाहिरात या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये सध्या जी कंत्राटी पद्धतीने भरती आहे पेसा भरती संदर्भात, तर त्या संदर्भात जाहिराती सध्या देण्यात आली आहे. आणि ह्याच्यामध्ये जे अर्ज आहे तर ते अर्ज म्हणजे या ठिकाणी बघा कालच्या दिवसापासून म्हणजे बावीस सात दोन हजार चोवीस ते सव्वीस सात दोन हजार चोवीसपर्यंत एकूण दोनशे अडुसष्ट पदांसाठी अर्ज हे मागवण्यात आले आहे. आणि हे जे अर्ज आहे तर ते अर्ज तसंच बघा ह्या जिल्हा परिषदमध्ये सध्या अर्ज जे आहे तर ते जिल्हा परिषदला सध्या जमा करायचं आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आधी जे सेवानिवृत्त शिक्षक आहे तर त्यांना बघा प्राधान्य आहे. त्यानंतर दोन नंबर जे शिफारस पात्र उमेदवार असेल टेट दोनमध्ये तर त्या उमेदवारांना प्राधान्य आहे. त्यानंतर जे काही उर्वरित जे शिक्षक भरतीमध्ये जे पात्रतेनुसार ज्यांची पात्रता असेल तर त्या उमेदवारांना प्राधान्य तीन नंबरमध्ये असं म्हणण्यात आलं आहे. तर ज्यांना बघा अर्ज करायचा असेल तर त्यांनी या ठिकाणी अर्जही करू शकतात. बावीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपासून जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये अर्ज प्रक्रिया सध्या सुरुवात झालेली आहे. तसंच बघा दुसरी जी जाहिरात आहे तर ती दुसरी जाहिरात म्हणजे जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात सध्या या ठिकाणी आली होती. तर ती अठरा तारखेला या ठिकाणी बघा पब्लिश झाली होती. तर त्या संदर्भात जे काही पदभरती आहे तर ती पदभरती संदर्भात इथं जी डेट देण्यात आली आहे तर जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात तर यवतमाळमध्ये जे अर्ज आहे तर ते अर्ज बघा या ठिकाणी तेवीस सात दोन हजार चोवीसला कार्यालयीन वेळेत सध्या सादर करायचे आहे अशा संदर्भात इथं म्हटलेलं आहे. तर ही जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात होती. आणि जे काही मानधन वगैरे असेल तर ते संपूर्ण मानधन एकूण वीस हजार प्रतिमहा देण्यात येणार आहे असं देखील म्हटलेलं आहे. संबंधित ज्या काही शाळेतील सध्या ल गरज लक्षात घेता, शिक्षकांची गरज लक्षात घेता संपूर्ण जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा होताना आपल्याला दिसून येते. म्हणजे एकंदरीत ही कंत्राटी स्वरूपाची भरती आहे, पेसा भरती. जोपर्यंत जे रेग्युलर शिक्षक म्हणजे टेट दोनमधून ज्यांची शिफारस झालेली आहे पेसा भरतीमध्ये ऑफलाईनमध्ये तर त्यांची जोपर्यंत त्या ठिकाणी नियुक्ती होत नाही तोपर्यंत जी पेसा भरती आहे तर ही तात्पुरती सध्या जी काही करण्यात येत आहे. तसंच बघा हे जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात ही एक माहिती होती. त्यानंतर तिसरी जी काही जाहिरात आहे तर तिसरी जाहिरात म्हणजे जिल्हा परिषद ह्या ठिकाणी जी आहे तर ती नाशिक संदर्भात पत्र हे कालच्या दिवसाला इश्यू झालं आहे. तर जिल्हा परिषद नाशिकचं सध्या जाहिराती संदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की माननीय आयुक्त महोदयांनी एकोणावीस तारखेला महत्त्वाचे जे पत्र आहे तेरा जिल्हा परिषदेच्या सीओंना सध्या बघा इश्यू करण्यात आलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने आता एक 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 जाहिरात सध्या येत आहे. जवळपास ह्या तीन जाहिराती संदर्भात आल्या आहे, अजून दहा जाहिराती आज किंवा उद्या ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर हे जिल्हा परिषद नाशिक संदर्भात पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये जे सध्या पंचायत समिती येतात पेसा अंतर्गत तर त्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, कळवण, बागलान, त्यानंतर इगतपुरी, दिंडोरी, नाशिक आणि देवळा अशा त्या पंचायत समिती गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र इश्यू करण्यात आलं आहे. ह्या ठिकाणी पेसा पदभरती कंत्राटी स्वरूपात ज्या काही उपाययोजना संदर्भात म्हणजे रिक्त पदे भरण्यासंदर्भात पत्र देण्यात आलं आहे. तर ह्यांची जी काही प्रक्रिया आहे जिल्हा परिषद नाशिक संदर्भात तर ती म्हणजे इथं जी डेट देण्यात आली आहे तर ती डेट आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, वरीलप्रमाणे आपल्या तालुक्यातील एकूण रिक्त पदा एवढे अर्ज प्राप्त न झाल्यास तसा अहवाल शिक्षक मागणी तथा कार्यालयात बघा एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी सध्या यांना सादर हे करायचं आहे. तर जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया केव्हा होणार, तर त्यासाठी इथं जी काही टेंटेटिव्ह डेट जी देण्यात आली आहे किंवा टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे तर ती माहिती इथं देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तर शिक्षकांचे सेवानिवृत्त शिक्षकांचे अर्ज तर ते बघा जाहिरात दिल्यानंतर इच्छुक सेवानिवृत्त शिक्षकांचे अर्ज हे सव्वीस सात दोन हजार चोवीसपर्यंत गट स्तरावर संकलित करावे व पडताळणी करून अटी शर्ती पात्र अपात्र ठरवून प्रस्ताव सध्या सादर करायचा आहे असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जवळपास सव्वीस तारखेपर्यंत सध्या इथं गट स्तरावर सध्या अर्ज प्रक्रिया आहे तर ती सध्या कंप्लीट करायची आहे असं देखील इथे म्हटलेलं आहे. तर हे संपूर्ण जे काही पत्र असेल तर ते पत्र सध्या जिल्हा परिषद नाशिकचं सध्या बघा या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर सांगितल्याप्रमाणे संदर्भ क्रमांक एक मध्ये सेवानिवृत्त संदर्भात या ठिकाणी सध्या जे काही अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सध्या मागवण्यात आली आहे. तर अशा ह्या दोन ते तीन जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे जवळपास नंदुरबार जिल्हा परिषद आहे, त्यानंतर दुसरी जिल्हा परिषद यवतमाळ जिल्हा परिषद आहे, त्यानंतर ही तिसरी जी जिल्हा परिषद आहे तर ती नाशिक जिल्हा परिषद, अशा तीन जिल्हा परिषदेंचं सध्या हे पत्र इश्यू हे झालेले आहे. तसंच उर्वरित ज्या दहा जिल्हा परिषद आहे तर त्यांचं देखील पत्र ह्या आठवड्यामध्ये सध्या बघा इश्यू होणार, कारण जो काही पेसा भरती संदर्भात जी संपूर्ण प्रक्रिया असेल कंत्राटी जाहिराती संदर्भात तर ती प्रक्रिया साधारण एक महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे इथं जे काही माननीय आयुक्तालयाच्या वतीने या ठिकाणी जे पत्र आहे तर त्याच्यामध्ये संपूर्ण नियुक्ती आणि कार्यवाही ही पुढील एक महिन्याचा मध्ये या ठिकाणी पूर्ण करायची आहे. म्हणजे एक महिन्यामध्ये संपूर्ण जी प्रक्रिया आहे तर ती या ठिकाणी बघा पूर्ण करण्यासंदर्भात सध्या सूचना देण्यात आली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जे काही जिल्हा परिषद किंवा जे शैक्षणिक वर्ष आहे तर त्यांचं सध्या ज्या शाळांचं सुरुवात होऊन जवळपास एक महिन्याच्या वरती सध्या कालावधी या ठिकाणी बघा लोटलेला आहे. आणि जे शैक्षणिक आदिवासी भागामधील ज्या शाळा आहेत तर त्या शाळांमधील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी बघा होऊ नये त्यासाठी तात्काळ या ठिकाणी भरतीही करण्यात येईल. आणि जे आदेश वगैरे असेल तर ते पात्र त्या ठिकाणी यादीमध्ये आल्यानंतर बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर असे दोन ते तीन जिल्हा परिषदचं सध्या जाहिराती संदर्भात या ठिकाणी पत्र आलं आहे. तर उर्वरित ज्या जिल्हा परिषद आहे, कारण नाशिक असेल, नंदुरबार आहे आणि यवतमाळ ह्या तीन जिल्हा परिषदचं आलं आहे. त्यानंतर अहमदनगर, अमरावतीचं येईल, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, जळगाव, नांदेड, त्यानंतर पालघर, पुणे, ठाणे. तर ह्यांचं देखील बघा पत्र जे आहे ते लवकरात लवकर सध्या इश्यू होईल जाहिराती संदर्भात आणि जे पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या करण्यात येईल. तर अशी ही महत्त्वाची पेसा संदर्भात बघा अपडेट होती. तसंच बघा ह्या एक दोन दिवसामध्ये महत्त्वाच्या ज्या काही पेसा भरती संदर्भात मीटिंग होणार आहे तर त्याच्यामध्ये नेमकं काय अपडेट येते तर त्या संदर्भात अपडेट देखील तुम्हाला वेळोवेळी आपण देऊ. तर अशा महत्त्वाच्या अपडेट होत्या. अपडेट जर आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा. हे संपूर्ण जे काही पत्र आहे तर ते पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या पेसा संदर्भात इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.